बातमी येते रत्नागिरीमधून. रत्नागिरीत श्रमिक पतपेढी सहकारी संस्था चोरट्यांनी फोडल्याचं सध्या समोर येत आहे आणि या पतपेढीतील दोनशे तोळे सोनं चोरट्यांनी लुटलंय. जवळपास दीड कोटींहून अधिक मालमत्ता लंपास झाल्याची घटना घडली आहे. राजापूर तालुक्यातील मीठ मिठगावणे भागातील हा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. रत्नागिरीमधून आपण ही महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय. श्रमिक पतपेढी सहकारी संस्था चोरट्यांनी फोडल्याचं सध्या समोर येत आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. राजन, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पतपेढीतील जवळपास दोनशे तोळं सोनं चोरट्यांनी लुटल्याचं समोर येत आहे.
गौरी, नक्कीच, कारण कोकणामध्ये आता चोऱ्यांचे सत्र वाढताना दिसतंय.
हम्म
मध्यंतरी चिपळूण शृंगारतळीमध्ये झालेल्या चोरी जबरी चोरीनंतर आता राजापूरमधील मिठगवाणे गाव आहे तिथे श्रमिक पतपेढी सहकारी संस्था ही यावर आता चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे. जवळपास दोनशे तोळ सोनं या ठिकाणी चोरट्यांनी लुटल्याचे दिसतंय. दीड कोटीहून अधिक मालमत्ता जवळपास चोरट्यांनी लंपास केलेली आहे. या पतपेढीमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत ते नेहमीप्रमाणे पतपेढीमध्ये गेल्यानंतर पतसंस्थेतील जे शटर आणि दरवाजाची कडी कोंडी त्यांना उचकलेली दिसली आणि तिथंच त्यांना त्यांनी याची कल्पना देखील पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी देखील या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता गुन्हा दाखल करण्याची या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. गौरी.
हम्म हम्म नक्कीच राजन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पोलीस या घटनेचा अधिकचा तपास करतायत आणि या चोरांचा सध्या शोध सुद्धा सुरू आहे. रत्नागिरीत हा प्रकार घडलाय. श्रमिक पतपेढी सहकारी संस्था चोरट्यांनी फोडल्याचं सध्या समोर येत आहे आणि यामध्ये जवळपास दोनशे तोळं सोनं चोरट्यांनी लुटलेलं आहे. जवळपास दीड कोटींहून अधिक मालमत्ता लंपास झाल्याची ही धक्कादायक घटना घडली आहे रत्नागिरीमध्ये.